नमस्कार.
नमस्कार, मी सूर्यकांत माणिकराव चौधरी.
हां, गाव तुमचं गुंजोटी आहे.
मी गुंजोटी आहे आणि मी 40 वर्ष NRB bearing कंपनीमध्ये सर्व्हिसला होतो.
हां, बर.
रिटायरमेंटनंतर मी आपल्या शेतामध्ये स्वतःचं हे 1.25 एकरचं क्षेत्र आहे, 1.25 आणि त्याच्यामध्ये नवीन पद्धत म्हणजे माझी शून्य मशागत शेती आहे.
हे तुमचं स्वतःचं क्षेत्र. किती एकरचं क्षेत्र आहे? 1.25 एकरचं क्षेत्र आहे. तर यावर्षी तुम्ही एक नवीन पद्धत केली, शून्य मशागत शेती आणि टोकन पद्धतीनं तूर केले.
शेती आहे, टोकन पद्धतीनं तूर केलेली आहे.
आता आपण ह्याची थोडी डिटेल माहिती सांगा. आता तुम्ही काय केले, 4 फुटाची सरी सोडली, बरोबर.
4 फुटाची सरी सोडलेली आहे. हो, हां, दोन, हा हा, ह्या बेडवर.
2 सरीवर म्हणजे 2 बेडवर तुम्ही तूर लावली, त्या बेडवर एक, ह्या बेडवर एक, बरोबर.
Okay okay.
आणि मध्ये एका बेडवर काय केलं तुम्ही, सोयाबीन केले आणि परत 2 तूर केले.
सोयाबीन केलं, दोन तूर केलेली आहे.
आता
म्हणजे दोन जोड ओळ जी आहे ती 8 फुटाचं अंतर आहे.
8 फुटाचं अंतर आहे, दोन्ही तुरीच्या मधलं अंतर 8 फुटाचं आहे.
8 फूट.
आता याला तुम्ही रासायनिक खत वगैरे काय टाकलंय का?
नाही नाही नाही, बिलकुल
काहीच नाही टाकलं. त्यानंतर माझ्या माहितीनुसार साधारण 1 महिन्याच्या मागं तुम्ही आपल्या दुकानाला आला होतात ग्रीन प्लॅनेटच्या दिग्विजय एंटरप्राइजेस उमरग्याला.
नाही. हो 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 हो
त्या ठिकाणी येऊन तुम्ही एक प्रीमियम आणि एक नायट्रोकिंग हे आणलं होतं आणि तुम्ही याला आतापर्यंत जीवामृत किती वेळेस केलंय?
हो, 2 वेळेस केलेली.
2 वेळेस जीवामृत केलंय. आपलं प्रीमियम आणि नायट्रो हे जीवामृतमध्ये टाकलं.
हां,
आज जर फरक बघितला तुम्ही, याची काय छाटणी किती वेळेस केली?
एकच वेळेस छाटणी केलेली आहे, एकच वेळेस केलेली आहे.
एक वेळेस.
कंपनीचं म्हणणं आलं की तुम्ही छाटणी करू नका म्हणत होते, तरी मी एक वेळेस केले फक्त.
किती दिवसाचं असताना केली? हां, बर. आता हे केल्याचा फायदा काय झाला बरं?
जीवामृतमुळे हो का मुंग्याची हां
फुटव्याचं प्रमाण जास्त आहे. बोर्ड जर तुमचं बघितलं तर आजच बोर्डाची जाडी जास्त आहे आणि आपण चांगलं बघून थांबलोय असं नाही, तर इथला पण आहे, इथला पण आहे.
हां जास्त आहे. हो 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 हो
ऊस हे तुमचं म्हणजे तुमचं जे तूर आहे हे साधारण 4 बोटापासून फुटले बघा.
हो हो हो, 4 बोटांचा.
हे बघा, हे 4च बोट आहे अंतर. आता मार्केटमध्ये आपण जेवढ्या तुरी बघू, हे सगळ्या तुरी कमीत कमी गुडघ्यापर्यंत त्याला फुटवाच नसतो, त्याच्यानंतर फुटवा असतो.
हां हां, नाही, अच्छा अच्छा, हो हो,
आणि आज जर बघितलं तर एका झाडाला कमीत कमी 5-6 5-6 मेन फुटवे आहेत.
मेन फुटवे.
आता हा जो फुटवा आहे ना, हा मेन फुटवा आहे ना आपला, आणि वरपर्यंत आहे.
हो हो हो, ओके,
उंची जर बघितली तर साधारण आज एक 5.5 ते 6 फुटापर्यंत आरामशीर आले.
6 फुटापर्यंत.
म्हणजे आज सुद्धा तुमचं जे शून्य मशागत शेतीचं जे तुमचं फॉर्म्युला आहे त्याच्या माध्यमातून लोकांना फायदा का होतो ते जरा सांगा.
हो, लोकांना फायदा म्हणजे ते त्यांचाही पैसा कमी लागावा आणि लागवडीचा जास्त खर्च यायला लागला.
हो, हां
जर शून्य मशागती जर वळालं तर त्यांचा फायदा असा आहे की बाबा पैसे लागणार नाहीत, जास्त पैसे लागणार नाहीत.
हां हां. आजकाल मजुरीचं प्रमाण वाढलंय.
मजुरीचे प्रमाण वाढलेलं आहे,
एक लेडीजला कमीत कमी 300 ते 400 मजुरी आहे.
300-400 रुपये मजुरी आहे.
इथं तुम्ही काहीच मशागत केली नाही, काही केलं नाही, कोळवणी नाही, कोळपणी काहीच नाही.
मी बिलकुल बिलकुल काहीच नाही, खुरपण नाही, काही नाही, काही नाही, कोळवणी नाही, खुरपणी नाही, काही नाही.
हां, तरी सुद्धा एवढा चांगला प्लॉट आलाय.
तर
आता जर बघितलं शेजारी दोन्ही पूर्ण पॅक झाले बघा, बरोबर आहे ना?
म्हणजे हे पूर्ण पॅक झाले, अजून याला ग्रोथ व्हायला वेळ आहे.
आता
आणि यावर्षी पाऊस आता जे शेंडी पावसाळा जास्त आहे आपल्याकडे, बरोबर?
हो हो.
पण तुम्ही बेड केल्यामुळं तुमच्या जे तुरीला आहे हे पाणी सहज निघून जाऊ शकेल, त्याच्यामुळं तुमच्या तुरीवर याचा कसलाच परिणाम होणार नाही.
हम्म. निघून जाऊ शकत. आता ह्याच्यामध्ये काय झालं, मी जालन्यामध्ये असताना मी शून्य मशागत शेतीच्या ग्रुपमध्ये जॉईन झालो.
हां, अच्छा,
मग तिथे विठ्ठलराव वैद्य म्हणून होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे चालू केलेलं आहे.
हां, अच्छा, हां
आणि आमचे चंद्रशेखर बडसावळे साहेब, त्यांचं मार्गदर्शन मला भेटलं पुन्हा आणखीन तिकडून, तुम्ही असं करा तसं करा.
हां, वा वा वा, छान छान छान. अच्छा अच्छा अच्छा.
तर हे या पद्धतीचं केलं.
तुमचं एकरी कितीचं टार्गेट आहे? एकरी किती
माझं कमीत कमी एकरी 15 क्विंटल तर निघायला पाहिजे, माझं तूर निघाली पाहिजे माझं एक.
तूर निघाली पाहिजे असं तुमचं ह्या शेतीचं टार्गेट आहे.
हो हो.
तर बघा, तुम्ही एक नवीन प्रयोग केलात, त्याच्याबद्दल मी अनिरुद्ध पिंपळे ग्रीन प्लॅनेट कंपनीकडून तुमचं अभिनंदन करतो.
हां हां.
खूप छान वाटलं तुमच्या शेतामध्ये.
<laughs> Thank you, thank you sir.
धन्यवाद.